माजलगावच्या खानापुरात बापाकडून लेकाचा खून. माजलगाव सिद्धार्थ साळवे दि.4. माजलगाव शहराजवळील खानापूर येथे बापाने लेकाच्या डोक्यात लाकडी बांबूचा पाय घालून खून केल्याची घटना रविवारी सकाळी उघडकीस आली. रोहित गोपाळ कांबळे असे मृत तरुणाचे नाव असून गोपाळ विठ्ठल कांबळे असे आरोपी बापाचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मृत मुलगा आणि आरोपी असलेला बाप या दोघांनाही दारूचे व्यसन होते. दारू आणण्याच्या कारणावरून या दोघांमध्ये नेहमीच कुरबुरी व्हायच्या. 8 दिवसांपूर्वीच रोहित कांबळे याने गळफास घेऊन आत्महत्येचा देखील प्रयत्न केला होता. आज सकाळी दोघेही दारूच्या नशेत असतानाच पुन्हा त्यांच्यात कुरबुर झाली. यावेळी बापाने जवळच पडलेला लाकडी बांबू डोक्यात घालून त्याचा खून केला. घटनास्थळी माजलगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ, पोलीस पोपनी आकाश माकणे व इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणीसाठी माजलगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवले आहे. आरोपीला पोलिसांनी घटनास्थळाहून अटक केली आहे. दारूची नशा करी जीवनाची दुर्दशा. गेल्या 8 दिवसात बीड जिल्ह्यात दारूच्या कारणावरून सख्या नात्यातील लोकांचा खून पाडण्याच्या जवळपास 8 घटना घडल्या आहेत. अंबाजोगाईच्या एल्डा येथे मुलाने आपल्या आईचा तर परळीत पुतण्याने चुलतीच्या नरडीचा घोट घेतला होता. माजलगावात काही दिवसापूर्वी बाबासाहेब आगे यांची हत्या झाली होती, ती देखील आरोपीने दारूच्या नशेतच केली होती. माजलगावातच एका ढाबा चालकाचा मर्डर करण्यात आला होता, तो देखील दारूच्या बिलावरूनच झालेला होता. आता खानापूर येथील ही घटना देखील दारूच्या नशेतच झाली आहे. सहज उपलब्ध होते दारू. बीड जिल्ह्यात इतर अवैध धंदे बंद असले तरी दारू मात्र प्रत्येक ढाब्यावर मिळू लागलेली आहे. इतकंच नाही तर देशी दारूचे अड्डे देखील मोठ्या प्रमाणात जिल्हाभरात आहेत. मात्र यावर कुठलीच कारवाई होत नाही. रोज माणसाचे मुडदे पडत असताना राज्य उत्पादन शुल्क विभाग, पोलीस प्रशासन याकडे अक्षम्य दुर्लक्ष करीत असल्याचे दिसत आहे. प्रशासनाचे अवैध दारूकडे असेच दुर्लक्ष राहिल्यास लवकरच किराणा दुकानांमधून दारू विक्री होत असल्याचे दिवस पाहायला मिळतील.